उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार बारा पॉईंट चौऱ्याऐंशी टीएमसी पाणी जायकवाडी धरणात सोडण्यात येणार आहे. गेल्या अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेर मराठवाड्याला हक्काचं पाणी मिळणार आहे. जायकवाडी पाणी प्रश्नासंदर्भात मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात गेल्या अनेक दिवसांपासून वाद होता. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार बारा पॉईंट चौऱ्याऐंशी टीएमसी पाणी जायकवाडी धरणात सोडण्यात येणार आहे. न्यायालयाच्या निर्णयाबाबत समाधान व्यक्त करताना उद्याचा सूर्य पाण्यासोबत निघणार आहे, अशी प्रतिक्रिया जनता विकास परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप देशमुख यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
आज प्रामुख्याने मराठवाडा जनता विकास परिषद ही पाण्याच्या प्रश्नावर काय भूमिका घेणार आहे आणि पुढची कृती कार्यक्रम काय राहणार आहे याच्याबद्दल प्रेसच्या माध्यमातून जनतेपर्यंत आमची भूमिका स्पष्ट करावी म्हणून हे पत्रकार परिषद घेतलेली होती. आजच उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. स्थगिती जायकवाडीला पाणी सोडण्याचा जो बारा पॉईंट चौऱ्याऐंशी टी एम सी पाणी सोडण्याचा जो निर्णय गोदावरी मराठवाडा पाटबंधारे महामंडळाने घेतला होता, त्याला स्थगिती मागितली होती नाशिक आणि नगरच्या लोकांनी. उच्च न्यायालयानं स्थगिती नाकारलेली आहे आणि सतरा डिसेंबरला पुढची सुनावणी ठेवलेली आहे. आम्ही असं समजतो की मराठवाडा जनता विकास परिषदेच्या गेल्या तीन वर्ष चाललेल्या प्रयत्नांना बारा पॉईंट चौऱ्याऐंशी टी एम सी पाणी सोडण्याचा जो निर्णय गोदावरी मंडळाने घेतला तो एक मैलाचा टप्पा होता, मैलाचा दगड होता. हा आमचा जो विजय होता त्या त्यानुसार आता ही किमान बारा पॉईंट चौऱ्याऐंशी टी एम सी पाणी जायकवाडीकडं येण्यास उच्च न्यायालयानं हिरवा कंदील दाखवला आहे. हा मराठवाडा जनता विकास परिषदेच्या प्रयत्नांचा निश्चितपणे विजय आहे असा मी मानतो.
Twenty-nine seconds.